पावसाळा सुरू झाला की विविध राजकीय व्यक्ती, सामाजिक संस्था, शाळा आणि महाविद्यालयांकडून मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण केलं जातं. मात्र लावलेल्या रोपांना जगवण्याची, वाढवण्याची आणि त्यांचं जाणीवपूर्वक संगोपन करण्याची जबाबदारी समाजातील सर्वच घटकांनी घेण्याची गरज आहे. दरवर्षी त्याच खड्ड्यात वृक्षारोपण करून सामाजिक उपक्रम राबवल्याच्या थाटात अनेक जण स्वतःची पाठ थोपटून घेतात. त्यामुळे प्रत्येकानं किमान एक वृक्ष जगवला तरी वृक्षारोपणाचा हेतू साध्य होईल. यावर्षी कडक उन्हाचा फटका सर्वांनाच बसलाय. वृक्षतोडीमुळे ग्लोबल वॉर्मिंग होतंय, जंगलांचं आच्छादन कमी होतंय, त्यातून अनेक पर्यावरणीय समस्यांना तोंड द्यावं लागतंय. त्यामुळे हवामान बदलाचा सामना करण्यासाठी वृक्ष लागवड हा एकमेव पर्याय मानवासमोर उरलाय. बऱ्याच सेवाभावी संस्था, राजकीय व्यक्ती, शाळा, महाविद्यालयांमध्ये पावसाळ्यामध्ये वृक्षारोपण होत असतं. मोठ्या हौसेनं वृक्षारोपण मोहीम राबवली जाते. संस्थांच्या आवारात, मोकळ्या जागेत, रस्त्याच्या दुतर्फा, डोंगरी भागात मिळेल त्या जागेत रोपं लावली जातात. पण बऱ्याच ठिकाणी लावलेल्या वृक्षांना काठीचा आधार दिला जात नाही. त्यामुळं पाच ते सहा फुटांची झाडं वाकली जातात. झाडांना कुंपण नसल्यानं झाडांचे शेंडे जनावरं खातात. त्यामुळं ही रोपं जगवण्यासाठी काठीचा आधार देणं, झाडांभोवती आंतरमशागत करून जनावरांपासून वाचवण्यासाठी ट्री गार्ड किंवा काटेरी कुंपण लावणं गरजेचं आहे. त्यासाठी ट्री गार्ड देण्याकरिता सामाजिक संस्था, बँका, उद्योजक, शैक्षणिक संस्था यांनी मदत करणं गरजेचं आहे. ज्यांनी झाडं लावली त्यांनीच ती झाडं जगवण्याची जबाबदारी उचलली पाहिजे, तरच वृक्षारोपण मोहिमेचा हेतू सफल होईल.